तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पावसाळा जे आहे आता सुरू आहे आणि मेन म्हणजे मित्रांनो, आमच्या इकडे आता लाईव्ह पाणी सुरू आहे. तर तुम्हाला बाजूचं वातावरण दाखवतो, काळा डक आभाळ आलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, हे इकडे सुरू आहे पाणी. तर तुम्हाला कॅमेरा दिसत असेल पाणी, ते तिकडे बघा, ते तिकडे दूरवर पाणी सुरूच आहे आणि माझ्यापाशी सुरू आहे, मात्र ते तुम्हाला दिसत नाहीये. आणि ही इथं चरत आहे घोडी. आणि हे आहे मित्रांनो आमचं तळं. तर तळ्यामध्ये कमळाचे फुलं सुद्धा येतात आणि आता कमळांचे झाडं तयार झालेले आहेत. आणि दुसरं म्हणजे हे बघा, इकडे आपलं वावर पेरलेलं आहे मित्रांनो आणि वावर बघा कसं काय दिसत आहे, पाणी सुरू आहे. आणि ही आपली सुब्रा इथं बसलेली आहे, सुब्रा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लाईव्ह पाणी दाखवलेलं सुद्धा आहे आणि मी आता मंदिरावरती आहे, माझ्यासोबत सुब्रा सुद्धा आहे आणि बाजूला पाणी पडत आहे मित्रांनो आणि तळ्यात पण पाणी साचलेलं आहे. तर ही एक मान आहे, थेंबे थेंबे तळे सासे, तसेच तळं साचलेलं आहे मित्रांनो थेंबा थेंबानं. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बघा गरजत आहे, पाणी जोराने सुरू आहे.